इथे आपण बघू शकतो की इथे चिंगूळ लावलेलं आहे घरीला. किती घर आहेत प्रदीप?
3 गळ आहेत.
3 घर आहेत. ओके, 3 घर आहेत.
ठीक आहे, चल.
आणि आता बघूया आपण कशी उडवते घरी. लांब राहूया आपण, सावकाश उडव रे बाबा, पण लांब राहूया आपण. ऐक, ही खूप आतमध्ये उडवायला लागते घरी. उडालेली आहे घरी अशा प्रकारे. आता काय करतोयस? ओके ठीक आहे, बांधून ठेवतोय. बघूया आपण थोड्या वेळाने काय मिळतं ते. हा हे आमची खाडी आहे. इथं आम्ही आलेलो सकाळ, घरून पाठवत नव्हते, जबरदस्ती आलेलो आहे. आपण इथे बघतोय की माझा मित्र आहे प्रदीप माणेकर आणि सकाळीच घरीला आलेलो आहे. घरून पाठवत नव्हते तरी पण जबरदस्ती आलेलं आहे.
तो आला.
हा म्हणतोय की घरीला काहीतरी लागलंय, बघूया काय मिळालंय. यो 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 यो, हो वाव. आम्ही इथे बघू शकतो की मोठी शिंगटी मिळालेली आहे. तसं म्हटलं तर प्रदीप केवढी आहे मोठी?
मोठी आहे.
हात एवढी आहे का?
हां, हे बघा.
दाखव हातामध्ये घेऊन. ते आपण बघू शकतो की इथे मोठी शिंगटी पकडलेली आहे. यो ब्रो, ऑसम. दाखव कशी असते.
थांब, काटे लावेल.
काटे असतात का याला? अच्छा चल ठीक आहे, तर वरती घे मग, पण नको करू. आम्ही ते पहिलीच गरी टाकलेली आणि टाकल्या टाकल्या लगेच मिळाली शिंगटी. हे काय करतोयस?
काटे मोडतोय.
काटा मोडला. किती मोठे नाव झालं रे.
ते लावेल नाही, काटे लावेल नाही.
किती काटे असतात तुला?
3 काटे असतात.
हां हां, मोड सावकाश मोडा का, तुझ्या काळजी घे, तुझ्या हाताला लागेल. आपण इथे बघू शकता, तोंड दाखवत आहे तिथं कशी लागले घरी.
इथे
हे इथे तोंडागंध घेऊन पळत होती तेव्हा भेटलेले.
ते टाकलं.
भेंडी पकड, सावकाश सावकाश.
सावकाश गळ आहे तिथे.
अरे हां, गळ असेल. ए वरती घे पटकन. हां, तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया घरी कशी उडवतात ते.